आता तर मी त्याला सोडणार नाही, कडून माझे पैसे बी घेऊन गेलाय. त्याला फक्त मी सबस्क्राईब कर म्हणलं होतं.
ठीक है.
आता काय करावं, मी त्याला नाही सोडणार, त्याला मारणार त्याला मी. तशी माहिती ना मला मारल्यावर मला का ते ऐकायचं नाही. काय करावं, आपण कोणाची तरी मदत घेऊ. मित्र बी नाही तो कोण या असल्या जंगलामध्ये. एखादा भाई बी असता तर बरं झालं असतं. कोण हाय का मदत करू करतो कोणाला तरी.
तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे.
कोण भेटतंय मला? कोण हाय का इथं? हा, आणि हे काय करलंय? अरे बापरे, अरे!
ए जी मंगल भवन मंगल.
कोण आहेस रे तू? हा? हा? माफ करा मला, मला मदत करता का तुम्ही?
चल, तुला मन्या दादाकडे नेतो.
अहो, मला एखादी मदत पाहिजे मला.
वेळ वेस्ट गेली हा.
A few moments later.
चल, तुझं काय दे दे मला दे, चल.
अहो, मी तुम्हाला मदत मागायला आलो आणि तुम्ही मदत का गेला?
तुला मदत पाहिजे ना?
हा.
चल, मन्या भाईकडे तुला मदत वगैरे सगळे देतो मी. चल, दे दे.
चल मग.
जरके वगैरे काढून दे.
हे देऊच का?
हा, दे, काढून दे.
व्हायला त्यानं काय घेऊन गेलं, हे काय घेऊन आलंय?
मोबाईल दे.
मोबाईल नाही, पाकिट त्यानं ठेवलंय, पाकिटातले पैसे घेऊन गेले.
अच्छा.
पाकिट तर राहू दे आता, पाकिटात बी काय नाही.
चल, तुला मन्या भाईकडे नेतो.
बात कुछ समझ न आई, कमी का हमने पाई.
क्या गुंडा बनेगा रे तू?
<laughs> आता सत्या येईलच त्या कुत्र्याला घेऊन. मला चावतंय का हाताला? बघतोच त्याला.
मुन्नाभाई, मुन्नाभाई, कुत्र्याची शिकार करत होतो, याने मागून हात लावला आता. ते कुत्र
कोण आहे हा? कोण आहे? कोण्या गावून आलाय?
ते गेलं पळून, पळून गेलं, पळून गेलं. मी भानगवळच आहे.
भानगवाडीचा आहेस?
हा.
कशाला आलता तिकडं?
मला एका पोरानं पैसे काढून घेतलं माझे. मित्राच्या सबस्क्राईब मला त्यानं मला बेसूत पाडलं आणि पैसे काढून गेलं. मला कोणाची मदत घ्यावी म्हणलं, हे भैया दिसते तर म्हणलं मदत घ्यावी मदत, ह्याने मला पैसे
तुला मदत करणारे दिसतोय का आम्ही?
मग कोण?
अरे लुटणारे आहो आम्ही.
अरे बापरे, ते काय झालं असं? आता मी मदत कोणाला मागू?
शिकार गेली याच्यामुळे आपली.
तुला कळतंय का काय केलंस तू आमचं नुकसान?
काय केलं?
ज्या कुत्र्याने मला चावलं होतं त्या कुत्र्याला पळवून लावलास.
मी कुत्रा पकडून देतो तुम्हाला.
लुटणारे आहोत, लुटणारे. तू कोण आम्हाला कुत्रा आणून देणारा?
आमच्या घरातले कुत्रे आहेत, मी कुत्रा पकडून देतो तुम्हाला एखादं.
अरे जे कुत्र चावलं ते कुत्र.
काय करू?
हेच कुत्र पाहिजे मला.
ठीक आहे, ती कुत्रा देतो मी. माझे पैसे चोरीला गेलेले, मला थोडी मदत करा, आणून द्यायला मदत करा मला.
अरे लुटणारे आहोत आम्ही. तुझा जीव हवाय तर तू मदत करणार नाही तर आम्ही तुला लुटतो. आम्ही तुला, मला कुत्रा हवाय ती आता.
पण जे लुटते ते पण माणसंच असते, तर त्यांच्या बी काळजात दगडात दगडात काळ त्यांच्या बी छातीत काळीजच असते, ते पण मदत करू शकते. तर तुम्ही माझी मदत करा.
घोर चूक करतोयस तू.
नाही, मी करत नाही.
मन्या दादा म्हणतात मला, मन्या भाई.
म्हणे दादा, तुम्ही आधी एकेकाळी किती दानशूर होता आणि तुम्ही मला मदत करत नाहीत का? असं वागताय?
चुकीचं बोलू नकोस.
मी चुकीचं बोलत
जेवढा तेवढा कर, ते कुत्रा आणून दे.
कुत्रा.
कुत्र का पैसे?
आमच्या घातलास तू. डावा हात जो आहे ना, जो माझ्या कंटिन्यू असतो, तू त्याला.
ही डावा हात आहे?
हो, माझा डावा हात आहे.
शी घाण, कोण धुतो का ना तुम्हाला?
नीट नीट बोल.
नाही, तसं नाही, म्हणजे डावा हात आहे ना, डावा उजवा हात आहे ना, मला ती दुसरं काय करत आहे. डावा हात आहे. तुम्ही आता व्यवस्थित बसा, विचार करा आणि मला मदत करा.
तुला मदत करतो मी. चल, कोण आहे ते घेऊन चल.
चला, ठीक आहे.
सांग मला तो कसा दिसतोय.
भूताच्या माळावर मी फिरत होतो आणि एक पोरग भेटलं मला. त्याला मी बघितलं आणि म्हणलं सबस्क्राईब कर म्हणलं. थोडस पिच्छा केला त्याचा मी, पण त्यानं मला काहीतरी खायला दिलं आणि मी बेशुद्ध पडलो. बेशुद्ध पडल्यावर पुन्हा त्यानं माझ्या पगारातले पैसे घेऊन गेलं, माझ्या काही महत्वाच्या वस्तू होत्या ते पण घेऊन गेलं. म्हणून मी तुमच्याकडे मदतीला आलोय. त्याचं वर्णन तुम्हाला मी
नको काळजी करूस.
ठीक आहे.
येतोय माझ्या लक्षात सगळं.
चालतंय चालतंय.
काय नुकसान आहे ते मी करून देतो, कारण का तू माझ्या भूतकाळाची आठवण करून दिलास.
हा.
चाल, एवढ्या वेळेस मी तुला मदत करतो.
तुमच्याबद्दल खूप ऐकून आहे. तुमच्याबद्दल चार लोकात चांगलं चांगलं ऐकलंय, म्हणून तुम्हाला तुमची मदत मागायला आलो मी.
चल, तुला मदत करतो मी.
अरे विक्या, काय करतोय तिकडे तू?
भाई, भाई.
अरे ह्याला का त्रास दिला?
भाई, याला कशाला लागतात तुम्ही?
विक्या, तू खूप त्रास दिलास म्हणाला.
याला तर उलट टांगून कुत्र्यागत हाणलं पाहिजे.
अरे कुत्र्याचं नाव काढू नको रे तू, कुत्र्याचं नाव काढू नको. कुत्र्याला तर
भाई, त्याच कुत्र्यासाठी मी औषध आणलं होतं. हे आला मला परेशान केलं म्हणून याला खाऊ घातलं मी.
मला कुत्र्याचं औषध खायला घातलं तुम्ही? कुत्र्याचं औषध? ठीक आहे.
ए, झोप, वाचला.
स्टॉप. कुत्र्याचं नाव काढायचं नाही म्हणजे ना.
सॉरी भाई, सॉरी भाई. पण ह्याच काय करायचं सांगा.
काय रे, भानगडवाडीचा आहेस ना तू?
हो.
भानगड एवढ्या कशामुळे वाढवला तू?
मी भानगडी वाला नाही, मी यांना फक्त चॅनल सबस्क्राईब करा म्हणलं, हे मला कुत्र्याचं औषध खाऊ घातलं बघा.
अरे मग सबस्क्राईब करायचे तर मग तीच ना, तुझं चॅनल सबस्क्राईब केलं असतो आम्ही.
चांगले कधी?
चल आता लगेच सबस्क्राईब करू.
करा मग सबस्क्राईब, विषयच मिटला मग माझा.
काय इथं बसून काय तुझी भानगडवाडीची एखादं भानगडच मिटून टाकू. तुझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं का?
हो भाई, माझ्या चॅनल सबस्क्राईब करते.
बर, पण तुला एक लक्षात ठेव, पुन्हा म्हणून कुत्र्याचं नाव काढायचं नाही.
नाही, आमच्या गल्लीमध्ये कुत्रे आहेत, पण मी कुत्र्याचं नाव कधी काढणार नाही.
हा, ये विकास त्या, चल त्या चॅनलला सबस्क्राईब करू.
हा भाई.
तेवढं चॅनल सबस्क्राईब केलं, मी पुन्हा पसंत करणार नाही.
तुझ्या चॅनलला सबस्क्राईब करणारच.
धन्यवाद.
विकास त्या काढा रे मोबाईल, करा चॅनलला सबस्क्राईब. चल, झाला खुश?
Thank you, thank you विक्या भाई, thank you. इथून पुढे यांना सबस्क्राईब करायला मी मागं लागणार नाही. तुम्ही पण सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.